श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा आजपासनं शाकंभरी नवरात्राला सुरुवात होणार आहे. पंचवीस जानेवारीपर्यंत हे नवरात्र आपल्याला साजरं करायचं आहे. तीन नवरात्र असतात एक चैत्र नवरात्र एक शारदीय नवरात्र आणि एक शाकंभरी नवरात्र. हे एक वर्षामध्ये तीन नवरात्र येत असतात. तसेच पौष शुक्ल अष्टमी ते पौष पौर्णिमापर्यंत हे नवरात्र असतं. म्हणजेच आज अठरा जानेवारी ते पंचवीस जानेवारी या नवरात्र काळामध्ये तुम्हाला कोणत्या सेवा करायच्या आहेत? त्यांचं महत्त्व काय? कोणते स्तोत्र मंत्र म्हणायचे आहेत? ह्याची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा जर तुमच्याकडे घट बसवणार नसतील तरी सुद्धा शाकंभरी देवी म्हणजेच माता अन्नपूर्णेचं स्वरूप आहे. आणि तुम्हा तुम्हाला घरातल्या माता अन्नपूर्णेची सेवा करायची आहे. माता अन्नपूर्णेची सेवा कशी करायची आहे? तर बघा आपल्याला मुख्य प्रवेशद्वार आपल्याला आज स्वच्छ करून उंबऱ्यावर हळदीचे लेपन आपल्याला करायचे असतं. कारण आज गुरुवार देखील आहेत. यानंतर आपल्या देवघराजवळ जागा स्वच्छ करून त्यावर चौरंग किंवा पाट ठेवून रांगोळी काढायची आहे. चौरंगावर लाल कापड अंथरायचे आहे. अन्नपूर्णा माता किंवा शाकंभरी देवीची सेवा केल्यामुळे तुम्हाला तुमच्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमी पडणार नाही. चौरंगावर आपल्याला लाल वस्त्र टाकून त्यावर तुपाचा एक दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याला खाली आसन द्यायचं आहे. दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. यानंतर प्रथम आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. तुम्ही सुपारी स्वरूप गणपती बाप्पांची स्थापना सुद्धा करू शकतात किंवा मग देवघरातील गणपती बाप्पांची मूर्तीची स्थापना सुद्धा करू शकतात. गणपती बाप्पांची पंचोपचार पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला कलश स्थापना करायची आहे. तांब्याच्या तांब्या घेऊन त्यात पाणी घ्यायचं आहे. त्यात एक रुपयाचं नाणं आणि एक सुपारी त्यात टाकायची आहे. तसेच हळदी कुंकू अक्षदा आणि दुर्वा एवढं सगळं त्यात घालायचं आहे. त्यावर पाच विड्याची पानं तुम्हाला ठेवायची आहे आणि एक नारळ ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. खाली तांदूळ किंवा गहू टाकून त्यावरती हा कलश जो आहे तो आपल्याला स्थापित करायचा आहे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे ते स्वच्छ पाण्याने पंचामृताने पुन्हा स्वच्छ पाण्याने आपल्याला अशा प्रकारे अभिषेक घालायचा आहे. श्रीसुक्त म्हणत किंवा अन्नपूर्णा स्त्रोत म्हणत तुम्ही अभिषेक करू शकतात. आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्वच्छ पुसून आपल्याला अखंड तांदळांमध्ये ठेवायची आहे. चौरंगावर मध्यभागी आपल्याला अन्नपूर्णा मातेची स्थापना करायची आहे. त्यानंतर डाव्या बाजूला आपल्याला कलश स्थापना करायची असते.
तसेच ज्यांच्याकडे शाकंभरी देवीची मूर्ती किंवा फोटो असेल तर ते तुम्ही दोन विड्या विड्याच्या पानावरती ती मूर्ती ठेवायची आहे. अभिषेक वगैरे करून ती मूर्ती सुद्धा तुम्हाला स्वच्छ पुसून पंचोपचार पूजा करायची आहे. नंतर ही मूर्ती आपल्याला हलवायची नसते. आठ दिवस आपल्याला तशीच राहू द्यायची असते. दुरूनच आपल्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायचे असतात. जसे आपण नवरात्रीमध्ये घट बसवतो त्याच प्रकारे. पण ज्यांच्याकडे शाकंभरी देवीची टाक असेल त्यांनीच असं करावं. यानंतर आपल्याला संकल्प सुद्धा घ्यायचा आहे. संकल्प करून घ्यायचा आहे. हातात पाणी एक फूल हळदी कुंकू अक्षदा घेऊन. मी स्वामी सेवेकरी तुमचं नाव तुमचं गोत्र गोत्र माहीत नसेल तर तुम्ही काश्यप गोत्र म्हणू शकतात. मी अन्नपूर्णा मातेची सेवा नऊ दिवस करत आहे आणि माझ्याकडून निर्विघ्नपणे करून घ्यावी अशी अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची आहे. आणि हातातलं पाणी जे आहे ते तामणामध्ये सोडायचं आहे. त्यानंतर एक अखंड दिवा सुद्धा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा विजू नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. विजला तर आपल्याला परत तो दिवा पुन्हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला अखंड दिवा सुद्धा लावायचा आहे. नंतर उजव्या बाजूला शंख आणि डाव्या बाजूला घंटा सुद्धा आपल्याला पूजेत ठेवायचा आहे. त्यांची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आता पंचवीस तारखेला शाकंभरी पौर्णिमा असते. त्या दिवशी भरपूर भाज्या म्हणजे चौसष्ट भाज्यांचा नैवेद्य या दिवशी शाकंभरी देवीला दाखवला जातो. चौसष्ट भाज्या जर आपल्याला नाही मिळाल्या तर जे आपल्याला मिळतील पंधरा वीस भाज्या ते आपल्याला गोळा करून त्यांची आपल्याला मिक्स भाजी करायची आहे. आणि त्याहूनही कमी पडल्या तर आवळ्याचं एक फोड त्यामध्ये भाजीमध्ये घालायचं असतं. म्हणजेच या चौसष्ट भाज्या परिपूर्ण होतात असे म्हटले जाते. पौर्णिमेच्या दिवशी चौसष्ट भाज्यांचा नैवेद्य दाखवायचा असतो. दररोज आपल्याला आपल्या घरामध्ये जे पोळी भाकरी आणि कोणतीही एक पालेभाजी असतं त्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जमत असेल तर तुम्ही खीर शिरा असं काही दोन्हीतलं एका वेळेस गोडाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. देवीला नैवेद्य दोन्ही वेळेस दाखवून शाकंभरी देवीची आरती करायची आहे. आरती येत नसेल तर तुम्ही दुर्गे दुर्घट भारी ही आरती सुद्धा तुम्ही म्हणू शकतात. ओम शाकंभरी देवे नमो नमः. ओम शाकंभरी देवता नमो नमः. ओम शाकंभरी देवी नमो नमः. या मंत्रांमधनं तुम्ही कुठल्याही मंत्राचा जप सुद्धा करू शकतात. यानंतर सेवा कोणती करायची? स्त्रोत कुठले म्हणायचे? तर बघा दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे आपल्याला नवरात्रीमध्ये पारायण करायचं असतं. तर तुम्ही आजपासनं दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पारायण तुम्ही करू शकतात. आज तुम्ही संकल्प करून दुर्गा सप्तशती पारायणाला सुरुवात करू शकतात. दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ जो आहे तो आपल्याला पहिल्यापासनं तर शेवटपर्यंत कवच अर्गला स्तोत्रम देवी सुक्त जे काही असतं रात्री सुक्त ते सगळं आपल्याला पठण करायचं असतं. दररोज आपल्याला हे पूर्ण ग्रंथ जो आहे तो पठण करायचा असतो. म्हणजेच काय तर आपलं एक पूर्ण पारायण होत असतं. तर तसेच तुम्ही या नवरात्रीमध्ये पाच नऊ किंवा चोवीस पारायण करू शकतात. तसेच आपल्याला काय नियम पाळायचे आहे तर आपल्याला दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पारायण करताना मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तसेच घरात स्त्रियांचा अपमान करायचा नाही. आपल्या घरी एखाद्या कुमारिकाला अष्टमीला बोलून तिचं पूजन करायचं असतं तिला जेवू घालायचं असतं. जसं आपण नवरात्रीमध्ये करत असतो त्याचप्रमाणे आपल्याला हे सर्व सेवा उपासना करायची आहे. तसेच अन्नपूर्णा स्त्रोताचे पठण आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर सिंधकुंजिका स्त्रोताचं सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. हे स्त्रोत सुद्धा खूप प्रभावी आहे. त्यानंतर तुम्हाला दररोज श्री सुक्ताचे पठण करायचे आहे. महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला म्हणायचे आहे. अन्नपूर्णा मातेचा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि नवार्म मंत्राचा जप तुम्हाला दररोज करायचा आहे. तसेच तुमच्या जवळपास कोणत्याही देवीचं मंदिर असो जसं आपण शारदीय नवरात्रोत्सवमध्ये आठव्या दिवशी ओटी भरून येतो तशी अष्टमीला कोणत्याही दिवशी जाऊन ओटी भरून यायचं आहे. तर अशा प्रकारे ज्यांच्याकडे शाकंभरी नवरात्र नाही त्यांनी अन्नपूर्णा मातेला घटी बसून आणि कलश पूजन करून आणि अखंड दिवा लावून या सगळ्या सेवा करू शकतात. बरोबर जर तुमच्याकडे घट बसवला जात नसेल किंवा मग तुम्ही देवाऱ्यातच अन्नपूर्णा मातेची सेवा करत असाल तरी सुद्धा तुम्हाला हे सर्व सेवा उपासना या मंत्र स्त्रोतांचे दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण आवर्जून करायचे आहे. या सेवांनी तुमच्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता कधीही पडणार नाही. तुमच्या घरामध्ये धनधान्य समृद्धीची बरकत राहील. माता अन्नपूर्णा स्वतः तुम्हाला आशीर्वाद देईल आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. हे व्रत करण्यामुळे संतान प्राप्ती संतान सुख मुलांची प्रगती पतीची प्रगती स्वतःची प्रगती कुटुंबाचं आरोग्य. कारण जे आपण खातो त्यामुळेच आपलं आरोग्य बनतं. म्हणून आपल्याला अन्नपूर्णा मातेची सेवा उपासना करायची आहे. अन्नपूर्णा मातेची सेवा सर्वांनी आवर्जून करायची आहे आणि शाकंभरी नवरात्रोत्सव अशा प्रकारे आपल्याला साजरं करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.